हॅलो सर, मी जिओमधून बोलत आहे, पूनम.
जिओमधून बोलत आहात का मॅडम तुम्ही?
हो सर.
मग मी गावातून बोलतो की मॅडम.
सर, तुमचा जिओचा रिचार्जचा प्लॅन समाप्त झालेला आहे.
काय समाप्त झाला मॅडम?
हो सर.
मग मॅडम मारून द्या की तेवढा रिचार्ज, तुम्हाला लईच काळजी आहे तर.
हे बघा सर, तुम्ही जर रिचार्ज केलं नाही तर तुमचं सिम बंद केले जाईल.
असं कसं बंद होईल हो मॅडम? मला तुमच्याशी नाही बरं बोलायचं मॅडम. तुम्ही काय करा, तुमच्या अंबानीकडे फोन द्या, त्यांच्याशी बोलतो मी.
हे बघा सर, तुम्ही लवकरात लवकर रिचार्ज करून घ्या.
बरं ऐका ना मॅडम,
हां, बोला ना सर.
एखादं स्वस्तातलं रिचार्ज असलं तर सांगा की मॅडम, मिस कॉल माराय पुरतं, फोन याय जाय पुरतं.
नाही सर, असा कोणताही रिचार्ज प्लॅन नाही आहे.
मग मॅडम रिचार्ज तरी कशाला मारू हो मी?
काय झालं सर?
अहो मॅडम, रिचार्ज मारल्यावर कोणतरी बोलायला तर पाहिजे ना माझ्यासोबत. माझ्याकडे तर गर्लफ्रेंड सुद्धा नाही हो.
सर, रिचार्ज तर करावंच लागेल ना.
बरं मॅडम, तुमचं झालंय का हो
काय सर?
लग्न?
नाही झालं सर.
मग मी तयार आहे की मॅडम तुमच्याशी लग्न करायला.
तुझ्यासारख्या भिकारचोटाशी लग्न करील का मी? तुझ्याकडे साधा रिचार्ज मारायला पैसे पण नाही आहेत.
असं म्हणू नका हो मॅडम, विचार करा ना माझ्याबद्दल.
मला विचार वगैरे काही नाही करायचा, तुम्ही रिचार्ज करून घ्या सर.
बरं मॅडम, रिचार्ज करायला करतो मग मी, पण रिचार्ज केल्यावर मला तुमचा पर्सनल नंबर देतान का?
सॉरी सर, आम्ही असा पर्सनल नंबर कोणालाही नाही देऊ शकत.
अहो कोणाला पण नका हो देऊ मॅडम, मला द्या, मला लई गरज आहे तुमच्या नंबरची.
एकदा सांगितलेलं कळत नाही का सर तुम्हाला? आम्ही असा पर्सनल नंबर कोणालाही देऊ शकत नाही सर.
मॅडम तुम्ही नंबर नाही दिल्यावर मग रिचार्ज नसतो बरं करीत मी.
असं नका ना करू सर, तुम्ही जर रिचार्ज नाही केलं तर तुमचं सिम बंद होईल.
अहो बंद कसं होईल हो मॅडम, असं बी दिवसभर बंदच असतं हो. अहो बोलायलाच नाही हो माझ्यासोबत कुणी, म्हणून म्हणतोय तुम्हाला. आम्ही करायचे तरी काय हो मॅडम?
असं नका बोलू सर, रिचार्ज लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर सिम बंद होईल सर तुमचं.
तुम्हाला म्हणलं ना मॅडम, करतो मी रिचार्ज, तुमचा नंबर द्या ना मग मला.
तुम्हाला सांगितलेलं ना सर, आम्ही असा पर्सनल नंबर कोणालाही नाही देऊ शकत.
पर्सनल नका हो देऊ मॅडम, तुमचा नंबर द्या मला.
हो सर, तोच नंबर मी नाही देऊ शकत तुम्हाला.
द्या की मॅडम नंबर तुमचा, रिचार्ज केल्यावर बोलत जाईन ना मी तुम्हाला.
सॉरी सर, मी नाही नंबर देऊ शकत तुम्हाला. तुम्ही लवकरात लवकर रिचार्ज करून घ्या सर.
अहो मॅडम, रिचार्ज करून तरी काय करावं, कोणी बोलायला नसतंय माझ्यासोबत, म्हणून म्हणतो तुम्हाला नंबर द्या मॅडम तुमचा मला.
हे बघा सर, माझं काम आहे तुम्हाला सांगायचं. कधी करताय मग रिचार्ज?
बरं चालतंय मॅडम, करतो लवकरच. ठेवू का मग मॅडम?
हो सर.